मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत आहे. ब्रायन ट्रेसी यांचं हे आपण जे पुस्तक बघत आहोत, सबबी सांगणे सोडा आणि नो एक्सक्यूज हे पुस्तक आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय आहे? जीवनाच्या तीनही प्रमुख क्षेत्रात यश कसे मिळवावे ही गाठण्याचा स्वयंशिस्तीचा मार्ग या पुस्तकात सांगितलेला आहे. तीन क्षेत्र कुठले आहेत? तर हे तीन क्षेत्र आहे तुमचं वैयक्तिक ध्येय, पर्सनल गोल्स, सेकंड is तुमचं व्यावसायिक आणि तुमचं फायनान्शियल गोल्स, आणि थर्ड जे आहेत ते म्हणजे तुमचा आनंदी असण्याचं हक्क. Everybody deserves to be happy. So या सगळ्या गोष्टींना कसं अचीव करायचं स्वयंशिस्तीच्या मार्गातून हे या पुस्तकामध्ये प्रभावीपणे सांगितलेलं आहे. म्हणून हे पुस्तक आपण अभ्यास करत आहोत. आज याचा हा चौथा व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणत आहे. जर आज तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर माझी तुम्हाला अशी विनंती आहे की पूर्वीचे तीन व्हिडिओ पण तुम्ही जरूर बघा, म्हणजे तुम्हाला लिंक लागेल. मित्रांनो, आपण आपल्या आदर्श आयुष्याचं आपण वर्णन मागच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे की माझं आदर्श आयुष्य कसं असेल. या आपण चॅप्टरमध्ये हे बघणार आहोत की तुमचं कॅरेक्टर आणि स्वयंशिस्त याचा आपल्याला सांगड कशी घालायची. You must build your character. हा कॅरेक्टर म्हणजे आपण ज्या लौकिक अर्थाने ज्या गोष्टीला कॅरेक्टर म्हणतो ते नाही, तर कॅरेक्टर म्हणजे तुमचा एक स्वभाव किंवा तुमचं एक रेप्युटेशन, तुमचं एक ब्रँड, जो लोक त्यांचं परसेप्शन निर्माण करत असतात, how you react to the situation. तर कॅरेक्टर आणि स्वयंशिस्त याविषयी बोलत असताना जे ब्रायन ट्रेसींनी या चॅप्टरमध्ये क्रिएट केलंय त्याच्याकडे आपण थोडंसं बघूया. तर स्वयंशिस्त दुसऱ्या कोणाचीही अपेक्षा नसेल. इथे ब्रायन ट्रेसींनी एक हेनरी वॉर्ड बीचर यांचं वाक्य उद्धृत केलेलं आहे. इथे ब्रायन ट्रेसी म्हणतात की दुसऱ्या कोणाचीही अपेक्षा नसेल एवढ्या उच्च पातळीसाठी स्वतःला जबाबदार धरा. तुम्ही स्वतःला या लेवलला घेऊन जा आणि स्वतःलाच रिस्पॉन्सिबल पकडा की दुसऱ्या कोणाची अपेक्षा नाही एवढ्या उंचीवर तुम्ही स्वतःला कसं घेऊन जाल, तुम्ही स्वतःला त्या लेवलला कसं घेऊन जाल. आणि स्वतःला कधीही माफ करू नका. याचा अर्थ थोडासा निगेटिव्ह घेऊ नका. माफ करू नका म्हणजे स्वतःच्यासाठीचे स्टँडर्डच एवढे उंचावून ठेवा की तुम्ही स्वतःला कधीही छोट्या छोट्या गोष्टीत कॉम्प्रोमाइज केल्याबद्दल माफ करू नका. स्वतःची कधी क्यू करू नका. डोंट स्वतःला व्हिक्टिमाइज्ड परसेप्शनमध्ये ठेवू नका. मैं क्या करू, माझ्या हातात काय आहे, मार्केट खराब आहे, माझं मीच सगळं कसं काय करू, मी एकटाच काय करू वगैरे वगैरे, ह्या व्हिक्टिम परसेप्शनमध्ये राहू नका आणि सगळ्यांसाठी काइंड हार्टेड राहा. Be kind hearted. So Brian Tracy या चॅप्टरमध्ये पुढे म्हणतात की आयुष्याचं मेन ध्येय जे आहे ते काय आहे, म्हणजे चारित्र्याचा विकास, तुमचं कॅरेक्टर डेव्हलपमेंट. तुम्ही जे करता त्याचा आवाज एवढा मोठा असू द्या की तुमचं बोलणं प्रसंगी ऐकलं नाही तरी लोकांना त्याचा आवाज गेला पाहिजे.
सो तुमच्या कामाचा आवाज हा, तुमच्या कृतीचा आवाज हा तुमच्या बोलण्यापेक्षा मोठा असला पाहिजे. तेच म्हणजे तुमचं ब्रँड व्हॅल्यू स्वतःची. सो पुढे जाऊया आपण या ह्याच्यामध्ये. सो तुमच्यामध्ये बेसिक काही काही गुण असले पाहिजेत, ब्रायन ट्रेसी सांगतात, ते म्हणजे धैर्य, माणुसकी, उदारपणा, संयम, सातत्य आणि लोकांना मदत करण्याची वृत्ती. धैर्य असलं पाहिजे, त्यानंतर माणुसकी असली पाहिजे, उदारपणा असला पाहिजे, should be generous, संयम, सातत्य जे आपण मागच्या काही व्हिडिओजमध्ये बोलतच आहोत, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणुसकी. खरं म्हणजे या सगळ्या गुणांची हमी देणारा एक गुण जो आहे तो ब्रायन ट्रेसी म्हणतात, that is your honesty. Honesty म्हणजे काय की तुम्ही जे लोकांना ॲज अ ब्रँड म्हणून प्रॉमिस केलं आहे ते ब्रँडला ट्रू राहणं is your honesty. म्हणजे 1952 साली रे क्रॉकनी मॅकडोनाल्ड सुरू केलं आणि मॅकडोनाल्डचं आज सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय, तर साधारणतः 33,000 ते 35,000, एक्झॅक्ट नंबर मला माहीत नाही, पण 33,000 ते 38,000च्या दरम्यान त्यांच्या ब्रांचेस आहेत. या ब्रांचेसमध्ये का लोक अधिकारांनी जातात? कारण त्यांना माहिती सातत्य जे ब्रांच नंबर 1मध्ये असेल तेच ब्रांच नंबर 38,000मध्ये पण असेल. ती हमी, ती honesty to deliver the same product again and again and again makes McDonald biggest retail chain. So एक लक्षात घ्या मित्रांनो, हे आणावं लागेल आपल्याला हे, आणि हे अपघात नाही हा, याच्यासाठी प्रॅक्टिस केलेली आहे. यासाठी धैर्य, माणुसकी, उदारपणा, संयम, सातत्य हे सगळं राखावं लागलेलं आहे. आणि ही खरी परीक्षा तुमची काय असते की जे तुम्ही आत आहात, जे तुम्ही म्हणजे अंतर्गत तुमचं मन जे आहे तो तुम्हाला बघण्याची तुम्हाला खऱ्या अर्थाने तुम्हाला सवय लागली पाहिजे. Who you are from within. कारण तुम्ही जे आत आहात तेच तुमचे रिझल्ट देणार आहे. सो एक लक्षात घ्या, आता यामध्ये होतं काय की आपल्याला नेमकं नॉर्मल आपण कशाला बळी पडतो, तर मोह. मोह म्हणजे कशाचा, तर कमीत कमी त्रासाचा मार्ग स्वीकारायचा. आपल्याला यश तर मिळवायचं आहे प्रत्येकाला, पण आपल्याला शॉर्टकट्स हवे. आपल्याला काय हवंय, त्यामध्ये गोष्टी ओळखण्याची प्रवृत्ती हवी. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनामध्ये काय असतं की we want to have it, म्हणजे आत्ता हवं आहे सगळ्या गोष्टी. आज मित्रांनो बरेचसे जण आर्थिक चुका का करतात, व्यावसायिक चुका का करतात, कारण त्यांना असं वाटतं झटपट श्रीमंत होणारा मार्ग म्हणजे व्यवसाय शोधायला हवा.
मग ते व्यवसायामध्ये डायव्हर्सिफाय होतात, मध्येच इकडे तिकडे जातात, कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करतात, कुठलं तरी क्रिप्टो वगैरेमध्ये जायला लागतात, कारण त्यांना असं वाटतं that will make them rich. मित्रांनो, तसं असतं तर उद्योग व्यवसाय उभे राहिलेच नसते ना, सगळ्यांनी तेच केलं असतं ना. कशाला एवढं झमेले करायचे, कारखाने उभे करायचे, इन्स्टिट्यूशन्स उभे करायचे, लोकांना नोकऱ्या द्यायच्या, गव्हर्नमेंटचे सगळे लिटिगेशन्स वगैरे अंगावर घ्यायचे किंवा कायदा सगळा पाळत बसायचा, हे सगळ्या भानगडीच करायची गरज नव्हती ना. श्रीमंत व्हायला तो मार्ग सोपा आहे. किंवा पाब्लो एस्कोबार हे श्रीमंतीचं एक अत्युच्च प्रतीक आहे, ते करून बघा. किंवा अल कपोनचं 1920चं चारित्र्य बघून घ्या, हे पण श्रीमंत होतेच ना, पण ते शॉर्टकट होते मित्रांनो. ते जे होते समाजमान्य प्रकार नव्हते. त्यामुळे एक लक्षात घ्या की आपल्याला श्रीमंत होणं हे अंतिम ध्येय जरी असलं तरी त्याचा मार्ग सुद्धा महत्वाचा आहे. तुम्ही कसे जाणार आहात तिथपर्यंत ते सुद्धा महत्वाचं आहे. तर त्याला थांबवणारा ह्या जे आपण मधून अधून भरकटणार, विचाराकडे इकडे तिकडे जाणार, याला एकच गोष्ट तुम्हाला थोपवू शकते. ब्रायन ट्रेसींच्या या चॅप्टरमध्ये आपल्याला जी कळते ती म्हणजे तुमचं कॅरेक्टर. तुम्ही एक लक्षात घ्या, मी बऱ्याच जणांच्या व्हिजिटिंग कार्ड्स माझ्याकडे ज्यावेळेस येतात ते व्हिजिटिंग कार्ड देतात आणि त्यावर 7-8 गोष्टी लिहिलेल्या असतात आणि ते अभिमानाने सांगतात we have got 8 verticals. मला एक लक्षात येत नाही की नेमका यांचा व्यवसाय काय आणि तुम्हाला तुमच्या 8-8 व्यवसायांची काय गरज आहे, एवढ्या 7-7 5-5 व्यवसायांची काय गरज आहे. That shows your character, you are not consistent. तुम्ही सतत बदलत राहता आणि इनव्हेरिएबली ह्याच व्यक्ती ज्यावेळेस पुढच्या वेळेस भेटतो त्यावेळेस कुठलं तरी डिलीट झालेलं असतं, कुठलं तरी ॲड झालेलं असतं किंवा 1-2 कमी झालेले असतात आणि ते नाही नाही त्याच्यात मजा नाही आली, बंद करून टाकलं. कन्सिस्टन्सी लॅकिंग असते. फोन नंबर्स पण बदलत राहतात. सो एक लक्षात घ्या, मोह हा त्याच्यामधला सगळ्यात मोठा फॅक्टर आहे आणि त्याला थांबवण्याचा एकमेव मार्ग काय, तर तुमचं कॅरेक्टर. एक चांगल्या चारित्र्याची व्यक्ती होणं, तुमची इच्छाशक्ती आणि तुमची स्वयंशिस्त हे तुम्ही सर्वोत्तम असल्याचं लक्षण आहे. म्हणजे चांगल्या चारित्र्याची व्यक्ती होणं हे पॉसिबल कुठे? स्वयंशिस्त आणि तुमची इच्छाशक्ती, डिझायर असलं पाहिजे, डीप डिझायर विदिन, हे मला व्हायचं आहे. अन्यथा तुम्ही भरकटण्यासाठी आज भरपूर गोष्टी आहेत. तुम्ही जर त्यामध्ये बळी पडाल तर तुम्ही तुमचं इच्छाशक्ती नसल्याचं लक्षण आहे आणि तुम्हाला तुमचं एक ब्रँड इमेज बिल्ड न करण्याचं लक्षण आहे.
सो तुमचं कॅरेक्टर जर तुम्हाला बिल्ड करायचं असेल तर ब्रायन ट्रेसी या याच्यामध्ये दोन गोष्टी सांगतात, सूचना, अभ्यास आणि सराव. सेल्फ इन्स्ट्रक्शन्स, अभ्यास आणि त्याची प्रॅक्टिस. तर आता याला त्यांनी एक फार छान जोडलेलं या चॅप्टरमध्ये की तुमच्या मुलांना मूल्य शिकवा, व्हॅल्यूज शिकवा. सी, हे सगळं कशावर बिल्ड होत असतं? व्हॅल्यूजवर. ह्याची सुरुवात कुठून होते? लहानपणापासून. किंवा तुम्ही सुद्धा कुठल्या व्हॅल्यूज इतरांना शिकवता. आता तुम्ही तुमच्या घरात काय व्हॅल्यूज शिकवताय? सो यामध्ये पालकत्वाची मुख्य भूमिका म्हणजे मुलांना मूल्य शिकवणं. ब्रायन ट्रेसी काय म्हणतात, तुम्ही जे काही मुलांना सांगता मुलं ते सत्य म्हणून स्वीकारतात, कारण मुलांसाठी तुम्ही जे सांगताय ते पूर्ण सत्य आहे, हे आहे. त्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला मुलांना काय काय मूल्य शिकवायचे आहेत, व्हॅल्यूज शिकवायचे आहेत, ते लिहून काढा आणि ते शिकवत राहा. पर्टिक्युलरली आर्थिक मूल्य हे मुलांना लहानपणीच शिकवा, कारण लहानपणीच्या या मूल्यांचा, व्हॅल्यूचा प्रभाव तुमच्या आयुष्यभर असतो. आणि असंही म्हटलं जातं, वयवर्ष 4 ते वयवर्ष 11 या काळात तुम्हाला जे शिकवलं जातं ते परमनंट होतं. तुम्ही ज्या ज्या मूल्यांची प्रशंसा करता त्याचा पण अभ्यास करा. मुलांसमोर, घरासमोर, घरामध्ये तुम्ही ज्या चर्चा करता ज्या ज्या मूल्यांची, त्याची चर्चा करा. सहजपणे तुम्ही फेसबुकवर काहीतरी आलं असतं त्याची चर्चा करता. तुम्ही जर ते ॲप्रिशिएट करत असाल तर ते व्हॅल्यूज तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवताय. तुम्ही जर एखादा म्हणजे मला काय गंमत सांगतो, मला इथे कुठल्याही धर्मियांच्या विरुद्ध जायचं नाही आहे. मध्यंतरी आपल्याकडे काही गुन्हेगारी प्रकार झाले ज्याच्यामध्ये एका धर्माच्या मुलीचं दुसऱ्या धर्माच्या मुलाशी प्रेम ठरलं, प्रेम झालं आणि त्या मुलाने तिचे हलाल करून तुकडे तुकडे करून त्या मुलीला मारून टाकलं. आता कायदा त्याची काळजी घेतोय. चर्चा करत असताना माझाच एक जवळचा व्यक्ती तावातावात म्हणाला, मग काय करणार, त्यांच्यावर अन्याय होतो, अत्याचार होतोय वगैरे वगैरे. मी त्याला म्हणालो, ठीक आहे, तू या बाजूनी की त्या बाजूनी, मला याविषयी बोलायचं नाही, पण are you getting what values you are spreading? तू तुझ्या बोलण्यामधून आजूबाजूच्या, तू तुझ्या घरी जर हे वाक्य बोलत असशील तर तुझ्या घरच्यांना काय व्हॅल्यूज मिळतील तुला कळतंय का? मित्रांनो, आपण जे बोलतो, आपण जे फॉरवर्ड्स करतो, आपण फेसबुकवर जे टाकतो, आपण ज्या व्हॉट्सअपच्या गोष्टी फॉरवर्ड करतो, आपण जे आपले मत म्हणून ज्या गोष्टी न बघता आपण जे फॉरवर्ड करत असतो, आर you getting त्याचा इम्पॅक्ट काय होतो? काय व्हॅल्यूज तुम्ही ट्रान्सफर करताय समाजात आणि तुमच्या घरामध्ये? आज बरेचसे लोक सांगतात, I have got 5000 Facebook friends. मग तुम्ही ज्या फॉरवर्ड्स करता त्यांनी तुमचं काय व्हॅल्यूज क्रिएट होत आहे तुम्हाला जाणीव आहे त्याची? तुम्ही जे व्हॉट्सअपवर मेसेजेस फॉरवर्ड करता, तुम्ही जे काही स्वतःचं मत म्हणून तुम्ही जे करता किंवा स्वतःचं लिहित असाल, आर you present की त्यामुळे तुम्ही काय व्हॅल्यूज ट्रान्सफर करताय?
तुमचं एक साधं वाक्य सुद्धा is enough to destroy anybody's life. तुम्हाला लक्षात येत आहे काय? सो तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी मी काय व्हॅल्यूज ट्रान्सफर करतोय ह्याचा विचार करावा लागेल. तुम्हाला तुमच्या व्हॅल्यूज ठरवावं लागेल. You need to stick to those values. यामध्ये ब्रायन ट्रेसी असं म्हणतात की तुमचे आदर्श तुम्ही ठरवा आणि ज्यांचे तुम्ही चाहते आहात त्यांचं तुम्ही अनुसरण करा. मित्रांनो, मी एक व्हिडिओ केलेला आहे, चारी मुक्ती, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी लाभियल्या. तो व्हिडिओ पण बघा. ज्याचे तुम्ही चाहते आहात त्यांचं अनुसरण करा. त्यामध्ये चार प्रकारच्या मुक्तीमध्ये सांगितलेले सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. हे चारी मुक्ती म्हणजेच हे ब्रायन ट्रेसीनी जे सांगितलं ते आपला इतिहास 10,000 वर्षापूर्वीचा आहे मित्र. पण आपल्याला एखादी गोष्ट इंग्लिशमध्ये लिहिली आणि पाश्चिमात्य लेखकांनी लिहिली तर बरी वाटते ती. असो, मी त्यांनाही दोष देत नाही. पण आता एक लक्षात घ्या, तुमचे आदर्श कोण आहेत, त्यांचं तुम्ही त्यांचे कॅरेक्टर्स काय आहेत ते लिहून काढा आणि त्याला फॉलो करा. सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता. तो व्हिडिओ पण आपण जरूर बघा. व्यक्तिमत्वाचा घडण म्हणजे काय, तर तुम्हाला तुमचा आदर्शविषयी लिहून काढावं लागेल आणि त्यासारखं तुम्हाला कॅरेक्टर ठेवावं लागेल. त्याच्यामध्येच तुम्ही तुमच्या चारित्र्याची उत्क्रांती करू शकता. आता एक लक्षात घ्या, नाव एक महत्त्वाचा फॅक्टर तुम्हाला डेव्हलप करायला या चॅप्टरमध्ये सांगितला जातोय, तो म्हणजे विश्वास. You must have trust on people, you must have trust on yourself, you must have trust on this universe. मानवी नातेसंबंधाचं ल्युब्रिकंटच ब्रायन ट्रेसी म्हणतात विश्वास आहे. ज्यांचा इतरांवर विश्वास नसतो तो माणूस यशस्वी होऊ शकत नाही. तर एक लक्षात घ्या, यामध्ये आता विश्वासघात वगैरे वगैरे हे प्रकार होऊ शकतात, तुम्ही हे पण म्हणू शकता. पण एक लक्षात घ्या, जो माणूस इतरांवर विश्वास दाखवू शकत नाही तो स्वतःवर पण विश्वास दाखवू शकत नाही. तुम्हाला जर डेव्हलप व्हायचं असेल, you must trust people. त्यानंतरचा जो चॅप्टर आहे तो आहे तुमची स्वप्रतिमा. तुमच्या आतून तुम्ही कोण आहात हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही स्वतःला शांत, सकारात्मक, खरेखुरे आणि उच्च चारित्र्य असलेले बघता तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने कामाला लागता. तुम्हाला खऱ्या अर्थाने जोम येतो, जोश येतो काम करण्याचा. लोक तुम्हाला मान देतात. पण पहिली गोष्ट, तुम्ही स्वतःला तसं बघितलं पाहिजे मित्रांनो. तुम्ही स्वतःकडे त्या नजरेने पाहिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, you must have self respect. तो सेल्फ रिस्पेक्ट तुम्हाला खऱ्या अर्थाने उंचीवर घेऊन जातो. आणि सगळ्यात मला आवडलेला पार्ट याच्यामध्ये की रिलिव्हन्स ठेवा लाईफमध्ये. Don't be irrelevant in your life. सुसंगतपणे वागा. म्हणजे आज एक गोष्ट केली, उद्या एक केली, आज एका गोष्टीच्या उद्या विरोधात वागलाय. No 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 no. तुम्ही तुमच्या व्हॅल्यूज ठरवा आणि be consistent to your values. Behave consistently with your value. Behaviour हे तुमचं कन्सिस्टंट असलं पाहिजे तुमच्या व्हॅल्यूजशी.
तर याचा अर्थ एक लक्षात घ्या, ज्यावेळेस इथे ब्रायन ट्रेसीने फार छान सांगितलं, जेव्हा तुम्हाला वाईट वाटतं त्यावेळेस तुम्ही कुठेतरी तडजोड केलेली असते. त्यामुळे तुमच्या व्हॅल्यूजशी कन्सिस्टंट असं तुम्हाला वागायला हवं. आणि सगळ्यात शेवटी या चॅप्टरमध्ये सांगितलेलं आहे, do what is right. जे बरोबर आहे ते करायला लागा. तुमच्या व्हॅल्यू, जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण आपण घेऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याहून सुटल्यानंतर प्रसंगी खोटं सांगावं लागलं की माझा मुलगा मृत्यू पावला आहे, तो सोबत नाही आहे, त्याचं श्राद्ध पण घालावं लागलं. वाय? Because स्वराज्यासाठी ते आवश्यक होतं. शंभू महाराज सुरक्षित येणं आवश्यक होतं. So do what is right. Afzal खानाचा वध करणं आवश्यक होतं तर केला. So do what is right. मित्रांनो, आज आपण एक्सरसाइज ही करणार आहोत की तुम्हाला ज्या टॉप 5 व्हॅल्यूज हव्या आहेत त्या तुम्ही लिहून काढा. त्या प्रकारची लोकं तुमच्या आयुष्यात कोण असतील त्यांची नावं लिहून काढा आणि तुम्ही चेक करा तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये कुठे तफावत आहे, वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये गॅप शोधायला लागा आणि मग तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला प्रॅक्टिस कशाची करायची. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडासा लांब झाला आहे, पण तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला जर हा पूर्ण एकत्र बघणं होत नसेल तर थोड्या थोड्या तुकड्यात बघा, पण पूर्ण व्हिडिओ बघणं आवश्यक आहे. हा व्हिडिओला लाईक जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.